नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. भुगाव येथील लवासाजवळ असणारे मारणेवाडी राम मंदिर अक्षदा कलश यात्रा झाली राममय. सर्वत्र रांगोळ्या काढून सर्व रामभक्तांचे स्वागत झाले. गावातून मिरवणुकीने कलशाचे स्वागत आणि वाजत गाजत भजन म्हणत हा कलश विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी ठेवण्यात आला. श्री राधेश्यामजी जगताप काका, हबप शंकर आबा दगडे, भरत वांजळे, अहबप ज्ञानेश्वर रोकडे, श्री वसौ दिलीप भाऊ लगड, श्री दयारामजी जोशी, रवीजी कल्याणे, श्री सचिन चव्हाण, सौ मीनाताई देशमुख, प्रकाश गोरे, डॉक्टर शीतलकुमार गांधी असे अडतीस जण या सोहळ्याला नांदेड सिटीतून उपस्थित होते. या गावातील हबप सर्वश्री विजयदादा महाराज जगताप, नामदेवराव महाराज मारणे, अनिकेत महाराज मारणे, विशाल महाराज मारणे, शंकरराव महाराज मारणे, विजय सखाराम मारणे, रोहिदास किसन मारणे, बापू अमृता मारणे आणि भिका नाना मारणे या वारकरी हबप यांनी कलशाच्या मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते कलश संयोजकांचा गावाच्या वतीने सन्मान करण्यात आला. भोजन प्रसाद होऊन कार्यक्रमाची सांगता झाली.
थोडा सावकाश. हा, जय जय श्रीराम, जय जय.
जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम, जय.
जय जय श्रीराम.
राम जय जय राम, श्री राम जय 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 राम जय जय श्री राम जय राम जय जय राम, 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 श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय जय श्री राम, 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 जय जय श्री राम.
झाले बाळा? नाही, हे बघ, फोटो काढ, हे बघ.
प्रज्ञा.
आपल्या कुणाजवळ तरी दे, हे अक्षता आहे त्या ते कुणाजवळ तरी दे, म्हणजे ते
जबाबदारी.
बरोबर.
मंदिरात मंदिरात बरं का, पाच. प्रज्ञा, तू वळून घे आणि पुढे घ्या आता सगळ्यांनी पुढच्या बाजूला.
हो, पाच जणी झाले ना?
झाल्या झाल्या, पाच जण.
पाच जण झाले ना?
हा.
तिकडे गेलो नाही, यांना घ्या तिकडे. हे चला वाजवा, चला. नंतर नंतर आहेत पाच उचली.
हा, सुरुवात करा. जय जय राम, श्री राम जय राम.